नमस्कार, आज आपण दही toast कसे बनवायचे ते पाहतोय. तर त्यासाठी मी घरी लावलेलं दही घेतलं आहे, जास्त आंबट नाही आहे दही, तर पाव कप असेल आणि त्यामध्ये 2 ते 3 मिऱ्या मी कुटून घातले, त्याची पावडर घातली म्हणजे मिरपूड घातली आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद, छोटा चमचा आहे तर पाव चमचा घातला आहे. हे थोडे मिक्स करून घेऊयात. दही माझं जास्त घट्टही नाही, जास्त पातळ नाही आहे, घरी लावलेलं आहे त्यामुळं हे थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सी असलेलं आहे. तर कोथिंबीर बारीक चिरून घालायची, ती देखील मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स करून घेतले. आता यामध्ये मावल तेवढं आपल्याला बेसन घालायचं आहे. तर मी पाणी अजिबात इथे घातलेलं नाही आहे, त्यामुळे दह्यात जितकं बेसन मावेल तितकं घालायचं आहे. त्यामुळे दह्याचा जो थोडासा आंबट गोड जी चव आहे ती मेंटेन राहते. जर तुम्ही पाणी घातलं तर थोडंसं फिकं होऊन जाईल ते. तर थोडंसं असं घट्टसर बॅटर करायचं. तुम्ही बघू शकता भजीसारखं घट्ट नाही आहे, पण बऱ्यापैकी हे घट्ट आहे, खूप असं पातळही दही नाही आहे. तर त्या ब्रेडच्या दोन्ही साईडला आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तर चमच्याने असं ब्रेडला तुम्ही लावून घेऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट ब्रेड ह्या बॅटरमध्ये घोळून घेऊ शकता. आता मी तवा देखील गरम करायला ठेवला आहे. आता हे बॅटर चांगलं कोट झालं आहे. आता हे कोट झाल्यावरती आपल्याला तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तर मी इथं नॉनस्टिकचं पॅन वापरलं आहे. थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि याच्यावरती आपल्याला जो आपण बॅटरमध्ये घोळून घेतलेला ब्रेड आहे तो सोडायचा आहे. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्त हाय नाही ठेवायचा. मीडियम फ्लेमवरतीच दोन्ही साईडने आपल्याला हे toast करून घ्यायचं आहे. तर बाहेरनं थोडीशी कुरकुरीत आणि आतनं एकदम सॉफ्ट असे हे toast बनतात. तर मी थोडंसं वरून तेल सोडलं आहे, मध्ये मी चेक केलं आहे तर खालच्या साईडने झालं असेल तर दुसऱ्या साईडने आपल्याला हे toast करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, म्हणजे हे छान कुरकुरीत होतात. तर दोन्ही साईडनं तर हे व्यवस्थित छान झालेले आहेत. तुम्हाला जास्त एकदम खरपूस आवडत असेल तुम्ही खरपूस करू शकता किंवा हे इतके आहेत ते बरोबर परफेक्ट आहेत. तर आता मी हा ब्रेड जो आहे तो घोळवला होता, त्यामुळे त्याच्या ज्या कडा आहेत त्यालासुद्धा पीठ लागलं आहे, त्यामुळे ते थोडंसं कच्चं वाटतंय. तर मी ह्या अशा पद्धतीने एक 4-5 सेकंदच फक्त आपलं हे शेकून घ्यायचे, लगेच ते शेकलं जाते. तुम्ही बघू शकता लगेचच त्याला कलर येतो आहे, कच्चापणा लगेच जातो आहे, कारण की ब्रेड ऑलरेडी गरम आहे, तवाही चांगला ऑलरेडी आपला गरम झालेलाच आहे. आणि ब्रेड दोन्ही साईडने शेकत असताना त्याची हीट वरती गेलेलीच असते, त्यामुळे ते साईडचे जास्त कच्चं नसतं, पण तरी देखील थोडंसं मी शेकून घेते. तर तुम्हाला हे जर टाळायचं असेल तर तुम्ही चमच्याने दोन्ही साईडला हे असं बॅटर लावून घेऊ शकता आणि मग तुम्ही हे toast असं भाजून घेऊ शकता. त्याने काय होईल, हे असं एक्स्ट्रा काम नाही करायची गरज पडणार. तसंही असं करायची गरज नाही, कारण की ते कच्चं नसतं, पण थोडंसं हलका कलर त्याचा डार्क असं ब्राऊन नसतो म्हणून मी तसं करून घेतलं आहे.
तर परत दुसरा ब्रेड पण आपण लगेच करून घेणार आहोत. तर एका वेळी तुम्ही 2 ते 3 सुद्धा शेकून घेऊ शकता किंवा जसं तुमच्या तव्याची साईज असेल तसं. तर हा दुसरा ब्रेड आहे ते मी एका साईडला बॅटर लावून घेतले आणि आता ज्या साईडला बॅटर लावले ती तव्यात ठेवली आहे आणि दुसऱ्या साईडला मी बॅटर लावून घेते. या पद्धतीने देखील तुम्ही करून घेऊ शकता. ते अशा पद्धतीने हे आपले टोस्ट तयार आहेत, दही टोस्ट तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात, एकदम अशी हटके चव लागते आणि सॉफ्ट पण लागतात. आणि हे आपल्याला असे याच्यासोबत चटणी वगैरे काही अशी दुसरी आपल्या हिरवी चटणी घ्यायची गरज नाही, असेच खाल्ले तरी सुद्धा छान लागतात. तर तुम्हाला हे व्हिडिओ, हे रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.